झणझणीत मिसळपाव असू दे, नाहीतर अगदी साधीसुधी कांदा हिरवी मिरची शेंगदाणे टाकून केलेली matki chi usal, नाहीतर सुट्टीच्या दिवशी केलेला मसाला मटकी आणि भाकरीचा बेत, या सगळ्यांसाठी आवश्यक आहे मोड आलेली मटकी. आणि तीच कशी बनवायची हे आज मी सांगते आहे अगदी साध्या सोप्या प्रकारे. नमस्कार, अन्नपूर्णा चॅनलमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. काही गोष्टींची काळजी घेतली तर घरात मटकीला मोड आणणं खूपच सोपं आहे. मोड आलेलं कडधान्य आरोग्यासाठी किती उत्तम आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मटकीसोबत एक नेहमी येणारी अडचण म्हणजे मटकी आपण जास्त आणली तर तिला किडे किंवा भुंगे लागतात आणि ती खराब होते. कडधान्यांना मोहरीचं तेल लावून ठेवलं तर संपेस्तोवर अगदी चांगले राहतात. कुठलंही कडधान्य वर्षभर चांगलं टिकवण्यासाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे. चला तर मग सगळ्यात आधी आपण मटकी धुवून घेऊया. मटकी धुवून झाली की सात आठ तासांसाठी कोमट पाण्यात भिजू द्यायचं आहे. कोमट पाणीच वापरा इथे. सात आठ तासात मटकी छान फुलून येईल. फुलल्यामुळे मटकीचा पांढरा भागही दिसतो आहे. भिजलेली मटकी पाण्यात एकदा परत धुवून घेऊया. दाखवल्याप्रमाणे गोल गोल हलवून मटकी धुतली तर भिजलेली मटकी हलकेच हातात येईल आणि कुचर आणि खडे खालीच राहून जातील. मटकी धुवून झाली की अर्धा पाऊण तासासाठी रोळीवर काढून ठेवायची. मध्यभागी असा खड्डा केला तर एक्स्ट्रा पाणी लवकर निघून जातं. अर्धा पाऊण तासानंतर मटकीतलं एक्स्ट्रा पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. आता मटकी परत पातेल्यात टाकून घेऊ. मटकीला किचन टॉवेलने दाखवल्याप्रमाणे झाकून घ्यायचं आहे. त्याच्यावर रोळी ठेवू. दाखवल्याप्रमाणे हे सगळं उलटं करूया. आता ही रोळी उबदार ठिकाणी ठेवून द्यायची आहे, जसं एखाद्या कपाटाच्या मध्ये किंवा ओव्हनमध्ये. आणि अकरा बारा तासानंतर बघा किती सुंदर मोड आले आहेत. अशा पद्धतीने मटकीला मोड आणले तर ती चवीला अतिशय गोड लागते, चिकटही होत नाही किंवा दुर्गंधही येत नाही. अशा प्रकारे आपण जास्त प्रमाणातही करून ठेवू शकतो. काळजी एकच घ्यायची आहे की नीट तिला एअरटाईट डब्यात पॅक करून घ्यायची. दहा पंधरा दिवसही ती अतिशय उत्तम राहते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. आपण पुन्हा भेटूया. नमस्कार.